गावचे प्रश्न सोडविण्याच्या कारभारीकडूनच संतापजनक कृत्य आजीच्या मदतीने सरपंचाने दोघा बहिणींवर केला लैंगिक अत्याचार नाशिकच्या चांदवड तालुक्यातील विटावी गावात मुलीच्या आजीच्या मदतीने सरपंचाने दोघा अल्पवीन बहिणींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडल्याने सरपंच पदाला काळीमा फासणारी खळबळजनक घटना घडली असून या प्रकरणी चांदवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण दोन हजार तेवीसची घटना आहे त्याच्यामध्ये क्राईम ऑफिसची एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे तपास माझ्याकडेच आहे याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो का दर, जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आता ह्या ज्या मुली आहेत ह्या मुली दोघेही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे ही दोन हजार तेवीसची घटना आहे त्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे अॅट्रॉसिटी कायदा त्या कायदा म्हणजे अॅट्रॉसिटी कायदा प्लस पोक्सो असं दोघं याच्यामध्ये करून लागलेले आहे नॉन अवेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने का जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे कायद्याला अभिप्रेत आहे तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोग्यच्या विरोधात दोषावर मतच